हाय मित्रांनो, मी तुमचा लाडका Kokankar Aashu. माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आमच्या आई नवीन प्रोग्राम चालू केला ना. नवीन प्रोग्राम म्हणजे काय, तर आज सगळी पण पडियेतली लाकडा काढून बाहेर लावायची आणि पडी सुधरवायची. त्याच्यामुळे आमका आज कामाक लावलेला. आमचे आईबाबा त्यांचा काम तर चालूच असा. मी बाहेर सांगत होते बाहेर जातोय फिराक, आईन सुरुवात केला आणि पार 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 चालू करूक. तरी बघूया आता आई आणि बाबा काय काय करतात काम ते.
खडे केस आवता.
आमच्या आई अगोदरच घाबरान सांगता माझा अवतार बेकार झालेलो हा.
काय करतो? हा, सकाळी जाऊन काय जाऊ काय परत?
काय करता?
हा,
आता जाऊन यावा लवकर.
आता तर रवा दे आणि काढून टाकू नको, विश्वास करू.
हे काय उद्या सकाळ ना मग येता.
सकाळी काय दिवशी जाऊन येऊन टाकू गाव एकच ठेव करून ठेव.
काय काय काढून ठेव, टाकून ठेवतो बाहेर.
हम्म. आणि वाटेवर ठेवू नको, मला काळजी जाते.
सकाळी चार घेऊन बाहेर टाकून ठेवतो. आता असतं जावा.
बाबा आता धावू नको काय?
मी नाहत नाही नंतर घेऊन.
मी नको ना.
हा हा हा
हा, उशीर नाही ना होत.
काय हे लवकर
आपण वर टाकून ठेवल्यानंतर टाळू तेव्हा ते.
बघू शकता अर्धी पडी बाबांनी आणि आईनी दोघांनी खाली गेल्यानी. हे आमचे बाबा बघा कामकाज चालू केलेला, म्हणजे माणूस बसता नाही असा. आमच्या आई तर बाबांका लई कंटाळता, लई काम सांगत असतात म्हणून. बघा ही सगळी ही आमची भरवड कोसळल्यानी आज. भरवडीतली लाकडा काढून बघा काही काही लावलेली आहेत ती भरवड. तुमच्याकडे पण अशी भरवड करतात तर कमेंट्स करून सांगा. आमची आई एका माच बोलतात, माच माच घालता लाकडांचो. काहीतरी उन्हाळ्यात बाहेर काढूची आणि पावसाळ्यात भरायची. तुमची पण लाकडा भरूची असली तर आमका सांगा, आम्ही येतलो तकडे. बघा कोणाक मदत करूची आणि अशी इच्छा वाटत असत तर बघा अजून बरीच लाकडा काढूची असत, आमका थोडीफार मदत करा.
हा.
मेहनती माणूस, आम्ही फक्त आरामदायीवाले माणूस.
जाऊ.
बघू शकता आज गावचं वातावरण. गावात गेल्यावर खूप मस्त मस्त भारी वाटतं. बघा आमच्याकडे आंबे, फणस, केळी सगळा काय हा.
शेगलावरती शेंगे पण बघू शकतास, शेगलावरती शेंगे असत. हे बघा, हे असले तर सांगा, मी येते. हे बघा, हे का भाजीची केळी बोलतात, भाजीची केळी, भाजीची केळी, ही भाजीची केळी असत. ओ my God, आत्ताच लक्ष गेला माझा. हे बघा, तुम्हाला दाखवतो. ही बघा, ऑलरेडी खराब झाली पण ती, त्याच्यामुळे आम्ही यांना सोडलं वरती. म्हणजे काय आईबाबांनी बघितले नसतील त्याच्यामुळे ती खराब झाली. बघा, गावची संध्याकाळ म्हणजे एकदम स्वप्न, स्वप्नातली सकाळ अशी वाटतं. बघा, बघू शकता, तुम्हाला मी चांगला असा व्ह्यू दाखवतो. हा आमचा बाय रोड, इथून कणकवली मालवण एस टी बस जाते इथून. आणि हे हे माझं घर आहे, घर आहे, हे माझं घर आहे एकदम. अशा प्रकारे मित्रांनो अर्धी लाकडा आमची काढून झालेली असत बाहेर. अजून बरीच लाकडा काढूची असत बाहेर, त्याच्यामुळे आमका माणसांची गरज असा. तुम्ही जर येत असाल तर आमची लाकडा काढूक बाहेर यावा. तुम्ही बघू शकतास आमची आमच्या बाबांची बंदूक बघा, यांची बंदूक आहे शिकारीसाठी. जर तुमका जर काय ससो, साईंदार, पिसळ, डुकर बिकर तर आपण अजून तर डे टू डे चिकन आपल्याकडे चालूच असतं. तुमका हय असला तर आमका सांगा, आम्ही तुमका कसाही करून पाठवू शकतो. चला बाय.